अपंग जनता दल व प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिव्यांग बांधवांच्या विरोधात केलेल्या बेताल वक्तव्यांच्या विरोधात अपंग जनता दल सामाजिक संघटना व प्रहार दिव्यांग संघटना दिग्रस यांच्यामार्फत 30 सप्टेंबर रोजी निषेध आंदोलन करीत तहसीलदार मयूर राऊत यांच्याकडे निवेदन सादर केले. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे 26 सप्टेंबर रोजी अमरावती दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान अमरावतीच्या नियोजन भवन येथे अजित पवार यांच्यासमोर प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आणि अपंग बांधवांनी आपल्या मागणीचे निवेदन अजित पवार यांना दिले. या मागणीच्या निवेदनात निवडणुकीत दिव्यांगांना 2% राजकीय आरक्षण संदर्भात दिव्यांगांना उत्तर देताना दिव्यांगांना आरक्षण देऊन मग आम्ही काय खुरपणी करायला जायचं का, दिव्यांगांना राजकीय आरक्षण असे बेताल वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. त्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल सुद्धा होत आहे. या वक्तव्यामुळे दिव्यांग बांधवांच्या भावना दुखावल्या असून दिव्यांगांचे खच्चीकरण करण्याचे काम मुख्यमंत्री अजित पवार करीत असल्याचा आरोपही दिव्यांगांनी केला आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी दीपक जाधव यांचा रिपोर्ट.